गेल्या दोन दिवसांपासून नाशिकच्या विभागीय क्रीडा संकुलाच्या मैदानावर दुसरी फाईव्ह मिनी फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. पावसाळी वातावरणात या खेळाची मजा काही औरच असल्याने स्पर्धा चुरशीची झाली. राज्यातून मुले आणि मुलांची असे अठरा संघ सहभागी झाल्यानं उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. शिवाय या स्पर्धेतून महाराष्ट्राचा संघ निवडला जाणार असल्यानं आपला खेळ आणि चुणूक दाखविण्याची नामी संधी खेळाडूंना आयोजकांनी उपलब्ध करून दिली होती. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र फाईव्ह मिनी फुटबॉल association, Nashik five mini football association आणि युडी स्पोर्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं झालेल्या या स्पर्धेत तेरा आणि सोळा वर्षीय वयोगटात झाल्या. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा असोसिएशनचे अध्यक्ष अशोक कदम आणि सचिव दीपक निकम पाटील यांच्या उपस्थितीत झाला. या प्रसंगी तालुका क्रीडा अधिकारी क्रांती बनकर, सुमित मोझे, स्पर्धा संयोजक सतीश बोरा, ज्योती निकम पाटील, राजेश क्षत्रिय आदी उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर दीपक निकम पाटील यांनी या स्पर्धेतून महाराष्ट्राचा संघ निवडला जाणार असल्याचं स्पष्ट केलं.
पारितोषिक वितरण समारंभाला आपण इथे जमलो आहोत. गेल्या तीन दिवसापासून आपण या स्पर्धांकरता नाशिक शहरात आले आहात. या स्पर्धांना ज्या ज्या जिल्ह्यांनी सहभाग घेतला त्या सर्व जिल्हा सचिवांचे मी राज्य संघटनेच्या वतीने आभार मानतो. आजच्या या स्पर्धा संपन्न झाल्यानंतर आपल्याला लागलीच एक तीन दिवसामध्ये राजस्थान येथे होणाऱ्या दुसऱ्या राष्ट्रीय स्पर्धेकरता महाराष्ट्राचा संघ सहभागी करायचा आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी आपण नाशिक येथून राजस्थानकरता प्रस्थान करणार आहोत. यासाठी ज्या खेळाडूंची निवड झाली त्या खेळाडूंचे मी आत्ताच अभिनंदन करतो व त्यांचे नावं आपले मार्गदर्शक घोषित करतील. त्याप्रमाणे आपला संघ तयार होऊन एकवीस तारखेला इथून आपण निघणार आहोत. तिथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्र हा उत्कृष्ट कामगिरी करेल आणि महाराष्ट्राकरता आपण सर्व मिळून पदक प्राप्त कराल अशी मी आशा बाळगतो आणि संघटना.
अशोक कदम यांनी विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन करून त्यांच्या भावी वाटचालीस सदिच्छा व्यक्त केल्या. पराभवाने खचून न राहता खेळाडूंनी जिद्दीनं पुन्हा उभे राहावे असे आवाहन त्यांनी केले.
सर्व स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या स्पर्धा पार पडल्या. फायनलसुद्धा अतिशय चांगली झाली.
ज्या खेळाडूंचं या महाराष्ट्राच्या टीममध्ये निवड झाली त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांचं झालं नाही त्यांनी पुढचे ज्या याच्यापेक्षाही जास्त तयारी करून आपली कशी निवड होईल आणि आपण कुठे चुकतो याचं निरीक्षण करून पुढच्या तयारीला लागायचं आहे. या स्पर्धेसाठी.
यानंतर विजेत्या उपविजेत्या संघाला पाहुण्यांच्या हस्ते चषक आणि खेळाडूंना चषक देऊन गौरविण्यात आले. तेरा वर्षे वयोगटात होरायझन अकादमीचा संघ विजेता ठरला, तर सेंट लॉरेन्स संघ द्वितीय आणि सोळा वर्ष वयोगटात अचिव्हर्स अकादमीने सेंट लॉरेन्स संघाचा पराभव करून विजेतेपद पटकावले. या प्रसंगी स्पर्धा संयोजक शैलेश रकिबे, अविनाश वाघ, अंकुश सिंह, शशीभूषण सिंह, मयूर गुरव, नीरज राजभर, राजू वाकडे, ऋषिकेश रसाळ, पवन पवार, राहुल ससाणे उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.